Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128. नगर मनमाड महामार्गाच्या कामामुळे राहुरी शहरातील शाहूनगर, साईनगर आणि पुरुषोत्तम नगर परिसरातील पाण्याचा निचरा होण्यास अडथळा निर्माण झाला होता. या प्रश्नावरून संतप्त झालेल्या स्थानिक रहिवाशांनी महामार्गावर उतरून आंदोलन केलंय. अखेर माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी घटनास्थळी धाव घेत अधिकारी आणि नागरिकांशी चर्चा केली. या चर्चेनंतर ओढ्यावर सिमेंटच्या नळ्यांऐवजी छोटा भूमिगत पूल बांधण्यास प्रशासनानं मान्यता दिली आहे. नगर मनमाड महामार्गाचं काम सध्या प्रगतीपथावर आहे. मात्र राहुरीतील भुजाडी पेट्रोल पंपाशेजारील ओढ्यातून पाणी वाहून जाण्यासाठी असलेल्या जुन्या नळ्या गाळामुळं आणि कामामुळं बुजल्या गेल्यात. त्यामुळं पावसाळ्यात पावसाचं पाणी थेट लगतच्या वसाहतींमध्ये शिरून नागरिकांचं मोठं नुकसान व्हायचं. या समस्येकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी रहिवाशांनी एकत्रित येत संताप व्यक्त केला. घटनेची माहिती मिळताच नगरसेवक प्रशांत विजय डवले यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली आणि परिस्थितीचं गांभीर्य माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या कानावर घातलं. तनपुरे यांनीही तातडीनं घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. त्यांनी महामार्गाच्या अधिकारी आणि जागतिक बँकेच्या प्रतिनिधींना पाचारण करून ओढ्याच्या अडथळ्यामुळे निर्माण झालेली गंभीर परिस्थिती निदर्शनास आणून दिली. यावेळी झालेल्या चर्चेमध्ये सिमेंटच्या नळ्यांऐवजी इथं सीडीवर्क किंवा छोटा भूमिगत पूल बांधण्याचा निर्णय घेतला गेलाय. त्यामुळं पाण्याचा प्रवाह विनाअडथळा सुरू राहील आणि वसाहतींमध्ये पाणी साचणार नाही. तर प्रशासनानं ही मागणी मान्य केल्यामुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय.
आज या ठिकाणी नगर मनमाड रोडचं काम चालू असताना या साईनगर, त्यानंतर हॉटेल भाग्यश्रीच्या परिसरामध्ये जे रहिवासी क्षेत्र आहे यामध्ये नेहमी पावसाळ्यात व इतर सांडपाणी घुसून नागरिकांच्या अतोनात हाल होत आहे. शासनाने हा नगर मनमाड राज्यमार्ग करताना या गावाजवळचा सर्वात महत्त्वाचा नाला या भुजाडी पंपाजवळ असलेला याला ओढा टाकण्याची, याला एक सीडी वर्क ब्रिज करण्याची कबूल केलं, परंतु आज या ठिकाणी पाहिला असता खडी टाकून डांबरीकरण सुरुवात झाली. त्यामुळे या नागरिक, या प्रभागाचे नगरसेवक प्रशांत विजय डवले यांनी त्यांच्या नेतृत्वाखाली या नागरिकांना घेऊन या ठिकाणी एक आंदोलन केलं व त्या आंदोलनाची दखल माजी राज्यमंत्री व राहुरीचे नेते सन्माननीय प्राजक्तदादा तनपुरे यांनी दखल घेऊन ताबडतोब याची समस्येचं समस्येचं निवारण या ठिकाणी केलेलं आहे व जागतिक बँकेचे अधिकारी व नगरपालिकेचे अधिकारी यांच्या संयुक्त विद्यमाने अध्यक्षही या ठिकाणी उपस्थित होते, सर्व महिला व नागरिक उपस्थित होते व या ठिकाणी एक पाणी वाहून जाईल अशा प्रकारचा ब्रिज करून देण्याची आश्वासन या अधिकाऱ्यांनी स्वतः माईकवरती दिलेलं आहे. बघूया या समस्या कशा प्रकारे सुटतात. सोडवण्यासाठी आम्ही नेहमी तत्पर राहू व यानंतर आम्ही यापेक्षा तीव्र रस्ता रोको अथवा योग्य ते आंदोलन निश्चित करू.
नगर मनमाड़ रोड के चैनेज 101 600 पे एग्जिस्टिंग पाइप कलवर्ट्स है। इससे जगह पब्लिक के डिमांड्स है कि यहाँ पानी अधिक आता है और ओवरटॉप करता है रोड को, तो इस चीज़ को NHAI और कॉन्ट्रैक्टर के द्वारा स्वीकार किया जाता है कि जो समुचित इसका ओपनिंग होगा उस ओपनिंग को चेंज ऑफ स्कोप के तहत बनाएंगे। बट यहाँ बनेगा बॉक्स कलवर्ट।
Double.
हाँ, साइज जितनी जरूरत होगी जिससे कि पानी अंदर अंदर ही निकल जाए, ऊपर नहीं ओवर टॉपिंग हो, वो साइज डिसाइड करके उतना ओपनिंग दिया जाएगा।
महामार्गाच्या कामामध्ये काम होत असताना आपला हा जो ओढा आहे, या ओढ्याला पूर्वी पाईपलाईन 2-3 पाईप होते, ते पण अर्धे अर्धे बुजलेले आहेत आणि म्हणून पावसाळा आला की बऱ्यापैकी इथं पाणी अडून आपल्या इथं मागच्या सगळ्या कॉलन्यांमध्ये घरांमध्ये पाणी शिरायचं. आणि म्हणून जेव्हा आता या रस्त्याचं काम होत आहे, हीच आपल्याला वेळ आहे की इथं पाईप न देता एखादा छोटा पूल जर दिला तर हे पाणी इथं अडणार नाही आणि न अडल्यामुळे आपल्या घरामध्ये देखील पाणी शिरणार नाही. दुर्दैवानं या रस्त्याचं जेव्हा DPR बनवला गेला त्यावेळेस इथं ओढ्यावरती पूलच पकडलेला नाही असं आज लक्षात त्या ठिकाणी आलं. मागं मी अधिकाऱ्यांबरोबर बोलत त्यावेळेस त्यांनी करतो म्हणून सांगायचे, पण मात्र प्रत्यक्षामध्ये आज जेव्हा ड्रॉइंग बघितले त्यावेळी बाकीच्या ठिकाणी पकडले, पण इथं मात्र काय पुलाची प्रयोजन पकडलं गेलेलं नाही. आणि म्हणून आता कॉन्ट्रॅक्टरचे अधिकारी जे यांनी मेन कॉन्ट्रॅक्टर या रस्त्याचे आहेत त्यांचे अधिकारी इथं आलेले आहेत आणि ज्या राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण NHAI त्यांचे पण या जिल्ह्याचे जे मेन अधिकारी आहेत त्यांच्याशी फोनवरून माझं बोलणं झालं. त्यांचे देखील दुसरे कन्सल्टंट अधिकारी खालचे इथं आलेले आहेत. तर त्यांनी त्याच्यावरती मार्ग सांगितलाय की नगरपालिकेने आम्हाला पत्र द्यावं आणि त्यावरती आम्ही ह्याचं पकडू असं त्यांनी आता या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्याला काही खूप मोठी प्रोसिजर नाही आणि त्यामुळं हे वरचं जे डांबरीकरण देखील आम्ही थांबवायचा निर्णय घेतलाय.
वरचं काम इथं आपले स्थानिक कॉन्ट्रॅक्टर गायकवाड त्यांचंच काम आहे. त्यांच्या माणसांनाही सांगितलं की जोपर्यंत ब्रिज इथला होत नाही तोपर्यंत पुढे काय याच्यावरती आता काय टाकू नका. त्यांनी मान्य केले. नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांनी देखील सहकार्याची भूमिका घेतलेली आहे. त्यामुळं पुढच्या एक 2-3 दिवसाची प्रक्रिया त्याला लागेल. मी नगरपालिकेला देखील अध्यक्षांनी देखील फोन केला, मी बोललो नगरपालिकेच्या. आता ह्यांना घेऊन आम्ही नगरपालिकेतच जाणार आहोत नॅशनल हायवेच्या इंजिनियरना. त्यांना पाहिजे तसं पत्र देऊन नगरपालिका पत्र देईल, त्याचं अप्रुव्हलला ते काय असेल त्यांची प्रक्रिया करून. नाही आताच टाळ्या वाजूच नका कोणी, जोपर्यंत झाल्यावर आपण नंतर हे घेऊ. नाही तरी पण आणि जे काय कागदपत्राची प्रक्रिया असेल ती नगरपालिका तर 100% देईलच. पण नॅशनल हायवेचे आता जे अधिकारी नेमके जुन्या अधिकाऱ्यांबरोबर माझं बोलणं, त्यांची बदली झाली, स्वामी म्हणून होते आणि तो नवीन माणूस आला, पण त्यांना हे सगळं समजून सांगितलं. त्यांची देखील तयारी आहे, कॉन्ट्रॅक्टरची देखील तयारी आहे. मला काही अडचण आता थोडीशी होती ती दूर झालेली आहे. लवकरच इथं पूल होऊन पुढच्या पावसाळ्यात तरी आपल्याला निवांत पाऊस, येरे येरे पाऊस असं गाणं म्हणता येईल.
यावेळी महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना रहिवाशांच्या वतीनं निवेदन दिलं गेलंय. या निवेदनावर प्रशांत डवले, शिरीष गायकवाड, रवींद्र थोरात, राजेंद्र वाघ, रामेश्वर शिकची, उज्ज्वल पाडेकर, चांगदेव कल्हापुरे, अशोक पवार, जगदीश सातभाई, डॉक्टर नामदेव सरोदे, मीना थोरात, मीना कुलट, प्रीती केंगे, अमोल डवले, शीला वाडेकर, ठकूबाई गोरे यांच्यासह अनेक रहिवाशांच्या स्वाक्षऱ्या आहेत. सुहास जाधव सह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri. आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत, तर मग SM group संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ 600 ते 850 स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. SM group, 97501 93901.